सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव. देवाधिदेवांचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चंपाषष्ठीची माहिती, या दिवशी कोणते उपाय करावे जेणेकरून आपल्या घरात सुख शांती लाभेल, सोन्यासारखे दिवस आपल्याला येतील, नैवेद्य काय दाखवावा, आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकावी, गाईला काय नैवेद्य द्यावा, संपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी यावर्षी अठरा डिसेंबर सोमवारी आलेली आहे. सोनियाचा दिवस या दिवशी आलेला आहे. याच दिवशी खंडेरायांनी ऋषीमुनींचा मान ठेवून मन्या मल्ल्याचा वध केला. मन्या मल्ल्या म्हणजे राक्षसांचा वध केला. मन्या मल्ल्याचा वध केला म्हणून मल्हारी हे नाव प्रचलित झालं देवांचं. आणि देवाधिदेव महादेव मल्हारी म्हणून तिथंच जेजुरीला कडे पठारावर स्थानबद्ध झाले. म्हणून या दिवसाला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जिथे भंडारा उधळून देवांना प्रसन्न करून घेतले जाते ती म्हणजे सोनियाची जेजुरी. ज्यांना जेजुरीत जाऊन दर्शन घेता येत असेल चंपाषष्ठी षष्टीला त्यांनी तिथे जाऊन नक्की दर्शन घ्यावे. ज्यांना नाही जमत, जे लांब राहतात त्यांनी काय करायचं, तुमच्या घराजवळ खंडोबा महारा खंडोबा देवांचं मंदिर असेल तिथे जाऊन दर्शन घ्यावे. खोबरं भंडारा उधळून देवांचा मानपान करावा. मंदिरात भंडारा खोबऱ्याचा प्रसाद वाटावा सर्वांना. घराजवळ खंडोबाचे मंदिर नसेल तुमच्या, महादेवांच्या देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात जा. त्यांचाच अवतार खंडेराया आहेत, महादेवांचाच अवतार खंडेराया आहेत, सर्वांनाच माहीत आहे. महादेवांच्या मंदिरात जा, तिथे सुद्धा तुम्ही भंडारा सुख खोबरं देवांजवळ प्रसाद म्हणून ठेवा. एक दिवा महादेवांच्या जवळ किंवा खंडोबाच्या मंदिरात देवांजवळ लावून या. तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तसं तर नऊ दिवे तिळाच्या तेलाचे लावावे असे पारंपरिकरित्या सांगितले जाते, पण तुम्ही एक जरी लावला आठवणीने देवांजवळ तिळाच्या तेलाचा दिवा तरीही चालेल. तुम्हाला तसं नसेल जमत तर एक दिवा आठवणीने तिळाच्या तेलाचा नक्की लावा. दुहेरी वात घ्यायची, दोन वाती एकत्र करून एक वात ज तयार करायची दुहेरी वात, आणि ती ठेवून एक दिवा लावून घ्या. तुम्ही मातीचा लावा, कसलाही लावा, पण एक दिवा आठवणीने लावा. महादिवा देवांच्या किंवा खंडोबा मंदिरात संतान प्राप्तीसाठी मनात इच्छा असेल तर खीर करून घेऊन जा, थोडीशी खीर करून घेऊन जा आणि दे देवांना नैवेद्य दाखवून पाच मुलांना प्रसाद म्हणून खायला घाला. तिथं जर तुम्हाला मंदिरात मुलं भेटली, तुम्ही चमचा चमचा भर जरी खीर त्यांना वाटली प्रसाद म्हणून, आधी ती खिरीचा नैवेद्य आपण देवांना दाखवायचा आहे. खंडेरायाचं मंदिर असेल खंडेरायांना दाखवा, महादेवांचं मंदिर असेल महादेवांना नैवेद्य दाखवा आणि नंतर तिथं पाच मुलं असतील त्यांना खिरीचा प्रसाद द्या. तिथं मुलं नाही मिळाली, घरी येऊन तुमच्या घराजवळच्या मुलांना चमचा चमचा भर का होईना खिरीचा प्रसाद द्या. या दिवशी खंडेरायाला, महादेवांना निळ्या रंगाचे फुलं आठवणीने वाहायचे आहे. तुम्ही गोकर्णाचे गोकर्णाचे वेल तर तुम्हाला कुठंही मिळून जातील. गोकर्णाच्या वेलाला भरपूर अशी निळ्या कलरची, जांभळ्या निळ्या कलरची फुलं आलेली असतात. ते फुलं तुम्हाला मिळाले तर चंपाषष्ठीला महादेवांना किंवा ग आपल्या देवांना, देवाधिदेवांना गोकर्णाची निळी फुले अर्पण करा, अवश्य अर्पण करा, वाहा. मनातील सर्व इच्छा लगेच पूर्ण होतील, तुमच्या प्रगती होईल, यशप्राप्ती होईल. हा उपाय खूप प्रभावी आहे. साधा सो साधा सोपा वाटत असेल पण तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करेल हे गोकर्णाचं फूल, निळ्या कलरचं गो गोकर्णाचं फूल ह्या दिवशी चंपाषष्ठीला आठवणीने वाहा. तुम्हाला कुठं मिळत नसेल फुलवाल्यांकडून विकत घ्या, पण नक्की एक का होईना फूल अर्पण करा. मंदिरात ही फुले वाहा किंवा घरात तुम्ही शिवपिंडी असेल आपल्या घरात तिथे वाहिली तरीही चालेल. मंदिरात वाहत असाल तर तुम्ही तीन चार फुलं वाहिले, पाच वाहिले, अकरा वाहिले, ते वाहिलेल्या फुलांमधून एक फूल, देवाला वाहिलेले फुलांमधून एक फूल घरी घेऊन या आणि त्या दिवसासाठी तिजोरीत ठेवून द्या. धनधान्याची बरकत होईल तुमच्या घरात. करून बघा हा उपाय. निळा करदोडा जर तुम्हाला मिळाला ह्या दिवशी, निळा करदोडा म्हणजेच जाड धागा निळ्या कलरचा चंपाषष्ठीला देवांना अर्पण करा आणि नंतर तो निळा दोरा आपल्या उजव्या दंड दंडावर बांधून घ्या. मान सन्मान यश प्राप्ती मिळते. हा उपाय पुरुषांनी अवश्य करावा. महिलांना नाही जमत, चार दिवस वगैरे असतात, नाही घालता येत, मग काय करावं, पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल. निळ्या कर कलरचा करदोडा एक घेऊन जा मंदिरात, देवांजवळ अर्पण करा, थोड्या वेळ तिथंच बसा, नंतर घरी येताना तो करदोडा बरोबर घेऊन या. घरी येता बरोबर पाय धुण्याच्या आधीच तो करदोडा तुमच्या हातात उजव्या हाताच्या दंडाला बांधून घ्या. सव्वा महिना राहिला तो करदोडा, महिनाभर जास्त पण दिवस राहिला चांगला तरीही चालेल, कायम रक्षण होईल तुमचे. करून बघा, उजव्या दंडावर बांधायचा आहे. मान सन्मान यशप्राप्ती मिळेल, शत्रूंवर विजय मिळतो, शत्रू नाश सुद्धा होतो. ज्यांना शत्रू खूप त्रास देत असतील, विनाकारण जर शत्रू त्रास देत असतील मन्या मल्ल्यासारखे, ह्या राक्षसांसारखे, तर हा उपाय नक्की करा. निळा करदोडा घेऊन जा, फुलं घेऊन जा निळ्या कलरची, निळा करदोडा घेऊन जा. आधीच आणून ठेवला एक दोन दिवस तुम्ही आधीच आठवणीने निळा करदोडा आणि मंदिरात जाताना बरोबर घेऊन गेला, देवांजवळ ठेवा. पुरुषांनी हा उपाय केला तर अतिउत्तम.
पुरुषांना मान सन्मान मिळेल, ह्या जगात यश प्राप्ती मिळेल, शत्रूंवर विजय मिळेल. तुम्हाला ऑफिसमध्ये किंवा इतर ठिकाणी कोणी शत्रू त्रास देत असतील, हा उपाय अवश्य करा. निळा करदोडा आपल्या दंडाला जरूर बांधा. देवाला देवांना वाहिलेला निळा करदोडा आपल्या हाताला बांधायचा आहे आणि राहू द्या, किती पण दिवस राहिला निळा करदोडा तुमच्या हाताला काही हरकत नाही. वर्षभर राहिला, पुढच्या वर्षी तो उतरवून टाका, दुसरा करदोडा बांधा, चालेल हा सुद्धा उपाय. चंपाषष्ठीच्या दिवशी अन्नदान केल्याने संता साता जन्माची गरिबी मिटून जाते. नक्की थोडंसं का होईना, लहान लेकरं असतील तिथं मंदिराबाहेर, गरीब लहान लेकरं किंवा वृद्ध लोकं असतील त्यांना काहीतरी खायला प्यायला घाला. या दिवशी गाईला हळद भंडारा टाकून थोडीशी हळद, गव्हाची पीठ मळताना थोडीशी हळद टाकून मग ते पीठ मळून त्याची चपाती किंवा भाकरी, बाजरीची भाकरी जरी करत असाल तुम्ही नैवेद्यात देवांना नैवेद्य दाखवताना त्या भाकरीच्या पिठात थोडीशी हळद टाकून द्या आणि तो नैवेद्य छोटीशी भाकरी करून त्याला तूप लावून घ्या वाटलेस आणि तो नैवेद्य गाईला खाऊ घाला. बघा काय चमत्कार होतो, करून बघा. थोडंसं एक चमचाभर गाईचं तूप त्या बाजरीच्या भाकरीला लावा. त्या बाजरीची भाकरी करताना थोडीशी चिमूटभर हळद टाका. बाजरीचं पीठ नसेल, गव्हाच्या पिठाची चपाती बनवा, त्यात थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि ती चपाती गाईला खाऊ घाला स्वतःच्या हाताने. बघा साता जन्माचं तुमचं दारिद्र्य निघून जाईल, नक्की करून बघा. या दिवशी आठवणीने सकाळी आंघोळीच्या पाण्यात महिलांनी तर हा उपाय खास करायचाच आहे. पाण्यात हळद टाकूनच आंघोळ करा. घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात हळद टाका. अगदी लहान मुलं असतील तुमची तरी हा उपाय आठवणीने करा. सोन्यासारखी कांती राहील, आरोग्य धन लाभेल जीवनात. या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या देवघरात तुमचे कुलदैवत खंडेराया असेल किंवा नसेल तरी पण हा उपाय प्रत्येकाने करा. एक सुक्या खोबऱ्याची लहानशी का होईना वाटी घ्या. वाटी घेऊन त्यात थोडासा भंडारा म्हणजे थोडीशी हळद त्यावर ठेवा. त्या सुक्या खोबऱ्याच्या वाटीत थोडीशी हळद ठेवा म्हणजेच भंडारा, आणि त्यावर एक बेलाचं पान किंवा अकरा बेलाची पानं ठेवून बेलाची पानं चांगली कोरडी करून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या. त्याला पाण्याचा अंश नसेल असं बघून त्या भंडाऱ्यावर सुक्या खोबऱ्यात हळद ठेवून भंडारा ठेवून त्यावर एक किंवा अकरा बेलाची पानं ठेवून देवाला मनातील इच्छा बोलून, अडचणी असतील, कुणी शत्रू विनाकारण त्रास देत असेल त्यातून सुटका व्हावी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण हो, मनापासून घरातील देवघरात भं खोबऱ्याची वाटी भंडारा बेल ठेवून प्रार्थना करून संध्याकाळी सुक्या खोबऱ्याची वाटी देवघरातून काढून घ्या. दिवसभर ती वाटी बेल ठेवून भंडारा, सुकं खोबरं आणि बेल तसंच राहू द्या दिवसभर. देवाधिदेव महादेवांची पिंड असेल तुमच्या इथं किंवा खंडेरायाची मूर्ती असेल तिथं तसंच राहू द्या दिवसभर. मनातील इच्छा बोलून तसंच राहू द्या आणि नंतर ते संध्याकाळी ती वाटी घेऊन घ्या. त्यातील बेलाचं पान काढून तुम्ही तिजोरीत ठेवून दिलं तरी चालेल किंवा निर्माल्यात टाकून दिलं तरी चालेल. सुक्या खोबऱ्याचे लहान लहान तुकडे करा आणि त्या खोबऱ्याला थोडासा भंडारा लावून ते सुकं खोबरं घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खायला द्या. खोबऱ्या वाटीतील भंडारा हळद उरलेली प्रत्येकाने कपाळी लावा आणि उरलीच हळ असेल हळद अजून भंडारा तो नीट ठेवून द्या. रोज म पुरुषांनी बाहेर ऑफिसला जाताना थोडासा भंडारा कपाळी लावून जर तुम्ही बाहेर निघाला घराबाहेर कामानिमित्त, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. जेवढ्या दिवस तो भंडारा उरलेला पुरेल तुम्हाला तेवढ्या दिवस न चुकता घ घरातून बाहेर निघताना तिलक स्वरूप लावा आणि मग बाहेर जा. प्रत्येक कामात यश मिळेल तुम्हाला. प्रत्येकाने आठवणीने आपल्या घरात हा उपाय करा. कधीच संकट तुमच्या घरात येणार नाही. सोन्यासारखं सुख घरात येईल. आरोग्य आरोग्य विद्या, ऐश्वर, कुलदेवतांची कुलदेवतेबरोबर सद्गुरूंची अखंड कृपा प्राप्ती होईल. अशुभ शक्तींचे भय राहणार नाही. या दिवशी झेंडूची फुलं आठवणीने खंडेरायाला किंवा महादेवांना अर्पण करा. आपण निळे फुलं तर अर्पण करणार आहोत, त्याबरोबर आपल्याला झेंडूची फुलंसुद्धा खंडेरायांना अर्पण करायची आहे. झेंडूची फुलं खूप प्रिय आहे खंडेरायाला. या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांद्याची पात, लसणाची पात हा नैवेद्य पारंपरिकरित्या दाखवला जातो. पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर पुरणाच्या चौदा दिव चौदा दिव्यांनी आरती केली जाते देवांची. तुम्हाला जमलं, तुमच्या जवळपास एखादं धनगर जोडपं तुम्हाला मिळालं, त्या जोडप्याला जेवू घाला. तर तळी भरायचा कार्यक्रम कसा करतात? तर कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, वर नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार केला जातो. तसेच काही ठिकाणी सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवांच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट असे म्हटले जाते आणि मग तळी भरली जाते. असे म्हणताना हातात दिवटी बुधली असते. विवाहापूर्वीचा कुलधर्म असेल तर भाऊबंधांनीही त्यांच्या दिवट्या बुधल्या आणायच्या असतात बरोबर. नंतर वली वरीलप्रमाणे जय जयकार करत जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडे जायचे असते. किमान पाच पावलं तरी चालायचे असते त्या दिशेने. ज्या दिशेला जेजुरी गड आहे त्या दिशेने पाच पावलं चालव चालायचे. खोबरे व भंडारा उधळून देवांचा जय जयकार करून मग घरी जायचे असते. अशी तळी भरली जाते. थोडक्यात कथा सांगते तुम्हाला. पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य राक्षस होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हा सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडला जातो. या सहा दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुलं खूप प्रिय असल्याने ती वाहतात. सहा दिवस सतत नंदादीप तेवत ठेवतात, म्हणजे अखंड दीप लावला जातो. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करतात. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिका पूजन म्हणजेच तळीचे पूजन करावे. या तळीतील भंडारा म्हणजे हळदीचे चूर्ण देवाला अर्पण करावे. तळीसाठी मंत्र येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून तीच तळी उचलून खाली ठेवावी. असे तीन वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याने देवाला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून तीन वेळा तळी उचलून ठेवावी. सर्वांना प्रसाद द्यावा.
पूजा विधी आपल्या सर्वांचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहे. या नवरात्रीतही देवी देवींना या रात्रा म्हणजेच घटस्थापना केली जाते. काही ठिकाणी खंडोबा रायाचे ज्यांच्या घरात आपले खंडेराया कुलदैवत आहे, सर्व कुळधर्म ते लोक पाळत असतात. तुमच्या घरात खंडेराया कुलदैवत असो किंवा नसो, पण ह्या दिवशी जे मी उपाय सांगितलेले आहेत ते नक्की करावे. तुम्हाला सर्व सर्व काही तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी चंपाषष्ठीचा हा सोनेरी दिवस अशा सोन्यासारख्या.